नवी दिल्ली, मुंबई, ठाणे आणि उपनगरातील रेल्वे प्रवाशांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा, प्रवाशांना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात, सेवेचा दर्जा अधिक वृद्धिंगत व्हावा या उद्देशाने कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्लीत केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेत विविध मागण्यांचं निवेदन दिलं. वैष्णव यांनी प्रश्न सोडवण्याबाबत सकारात्मकता दाखवत अॅक्शन प्लॅन तयार करणार असल्याचं सांगितलं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेमध्ये रेल्वे मंत्रालयाशी संबंधित अनुदानित मागण्यांवरती चर्चा करताना ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर लोकसभा मतदारसंघातील रेल्वे प्रवाशांच्या अडचणी, त्याचबरोबर नवीन गाड्या सुरू करण्यासंदर्भात विविध मागण्या केल्या होत्या. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची प्रत्यक्ष भेट घेत आपल्या मागण्यांचं त्यांनी सविस्तर निवेदन दिलं. महिलांसाठी विशेष लोकल सेवा, स्वच्छ आणि दर्जेदार स्वच्छतागृह, सर्व स्थानकांवरती स्वच्छ आणि दर्जेदार महिला शौचालयांची व्यवस्था करावी, प्रथम श्रेणीतील महिला डब्यांमध्ये बसण्याच्या जागा वाढवाव्यात, सकाळी व रात्री महिला डब्यांमध्ये महिला सुरक्षा रक्षक तैनात करावेत, अपघातग्रस्त प्रवाशांना तात्काळ सरकारी व खासगी रुग्णालयात मोफत उपचार मिळावेत, ठाणे जिल्ह्यातील सर्व रेल्वे स्थानकांवरती सीसीटीव्ही बसवावेत, रेल्वे उड्डाणपूल व अंडरपास प्रकल्प जलद पूर्ण करावेत यांसारख्या विविध मागण्या खासदार श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांनी केल्या आहेत.